श्री स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे माझं चॅनल neeta easy silaiमध्ये. तर आज खूप लवकर मी शॉपवर आलेली आहे. तर आत्ता 8:30 वाजलेले आहेत. आज मी 8:30ला शॉपवर आलेली आहे. रोज शॉपवर येण्यासाठी मला 10 वाजते. तर आज अर्जंट ब्लाऊज द्यायची होती, त्यामुळे मी लवकर आलेली आहे. तर मी शॉपवर आल्यानंतरचं थोडंसं रुटीन तुम्हाला मी शेअर केलेलं आहे. मी ते आता शॉप झाडून घेत आहे आणि शॉप झाडून झाल्यानंतर ब्लाऊज कटिंग करायचं आहे. तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आज किती ब्लाऊज शिवलेत आणि त्याची ब्लाऊज कशी आहे, त्याची डिझाईन काय आहे हे देखील पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा, अजिबात स्किप करू नका. तसेच जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे पहा, हिरव्या कलरचं मी जे अस्तर घेतलेलं होतं ते हे ब्लाऊज शिवलेलं आहे. तर हे पहा, ऑलरेडी बॅकला पूर्ण डिझाईन तयार आहे आणि बाहीला स्लीव्जला देखील दोन्हीकडे दोन अशी फुलं तयारच आहेत. तर खूप छान ब्लाऊज झालेला आहे आणि हे प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे आणि खूपच छान ब्लाऊज झालेला आहे. गळा त्यांनी खूप छान आणि सुंदर दिलेला आहे आणि अगदी परफेक्ट देखील गळा बसलेला आहे, कुठेही कमी जास्त वगैरे पडलेला नाही. तर हे पहा, हे आणखीन एक ब्लाऊज शिवलेलं आहे. हे कटोरी ब्लाऊज आहे. हे पण देखील खूपच सिंपल ब्लाऊज आहे, फक्त लेस लावलेली आहे, बाकी काहीही केलेलं नाही. हे बघा, हे ब्लाऊज देखील प्रिन्सेस कट हे ब्लाऊज आहे. प्रिन्सेस कट पॅडेड ब्लाऊज आहे आणि बॅक हुक्काचं ब्लाऊज आहे. पाठ बॅक साईडला हुक केलेले आहे. तर हे देखील ब्लाऊज सिंपलच आहे, याला काही नाही, पण पार्टीवेअर ब्लाऊज खूप छान दिसतं. सिंपलच आहे पण दिसायला खूप छान दिसतं. हे एक ब्लाऊज पहा, खूप छान आहे. हे देखील सिंपलच कटोरी ब्लाऊज आहे आणि ह्याला पाठीमागे अशा पद्धतीचा गळा करून फक्त स्टोनची लेस लावलेली आहे. हे पण ब्लाऊज खूप सिंपलच आहे, गोल गळा करून फक्त सिंपल लेस लावलेली आहे आणि कटोरी ब्लाऊज आहे. सिंपल आणि सोबर खूप छान दिसत आहे. आणि हे एक सिंपल बिना अस्तरचं ब्लाऊज आहे. आणि हे पहा, ब्ल्यू कलरचं ब्लाऊज आहे. ह्याला देखील गोल्डनची लेस लावलेली आहे, गोल गळा केलेला आहे आणि स्लीव्जला पूर्ण वर्क तयार आहे. आणि हे ब्लाऊज 4 टक्स आहे. तर हे एक ब्लाऊज आजच्या दिवसातच तयार केलेलं आहे. आणखीन पहा, हे पूर्ण डिझाईनचं ब्लाऊज आहे. पाठीमागच्या साईडला खूप छान अशी डिझाईन केलेली आहे. हे देखील अस्तरचंच ब्लाऊज आहे. तर ही जितकी ब्लाऊज मी तुम्हाला दाखवलेली आहेत त्यातली 4 ब्लाऊज मी पूर्ण तयार केलेली आहेत आणि जी बाकीची होती ती माझ्या कारागिरांनी तयार केलेली आहेत, त्याचं फक्त मी फिटिंग केलेलं आहे. तर तुम्हाला ही ब्लाऊज कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तसेच माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. Thank you.